shree swami samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष एक अत्यंत पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. तर आता काही दिवसापूर्वीच मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. आज आपण आजच्या व्हिडिओत मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसे करावे ते पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि तसेच यावर्षी एकूण किती गुरुवार आलेले आहेत, पहिला गुरुवार कधी आहे, तसेच पूजा आपल्याला नेमक्या कोणत्या वेळेत करायची आहे, त्याचबरोबर या व्रताचे उद्यापन कधी करावे आणि या व्रताचे नियम कोणते आहेत, पूजेत काय काय साहित्य लागतं, पूजा कोणत्या वेळेला मांडावी, उपवासाला काय खावे, पहिल्या गुरुवारी ही एक वस्तू दान केल्याने अगदी संपूर्ण मार्गशीर्ष महिन्याचे फळ मिळते. तर अशी अगदी संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचे व्रत केले जाते. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात एकवीस नोव्हेंबर पासून झालेली आहे आणि या महिन्याची सांगता अठरा डिसेंबर रोजी शेवटच्या गुरुवारी आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये यावर्षी चार गुरुवार आलेले आहेत. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला आहे, तर दुसरा गुरुवार चार डिसेंबरला आहे. अकरा डिसेंबरला तिसरा गुरुवार आलेला आहे, तर अठरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आलेला आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी महालक्ष्मीच्या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण काहींना काही अडचणींमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे पालन करणे जमले नाही, तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे महालक्ष्मीचे व्रत सुरू करू शकता आणि त्याच महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी याची सांगता करावी. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा प्रश्न की पूजा नेमकी कधी मांडावी, तर पूजेची मांडणी तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या जागी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजा मांडणी करणे जमले नाही तर कमीत कमी बारा वाजेच्या आत पूजा मांडणी करून घ्यावी. पण त्याही वेळेत नाही जमलं तर सायंकाळी चार वाजेनंतर पण सहा वाजेच्या आत पूजा मांडणी करू शकता. ही देखील अत्यंत शुभ वेळ मानली जाते, कारण या वेळेस महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरात होत असते. पण अगदीच दुपारी म्हणजे दुपारी बारा ते चार या वेळेत पूजा मांडणी करू नका, कारण पूजा मांडणी नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेतच करावी, जेणेकरून माता लक्ष्मीचे सुद्धा अगदी सुखा समाधानाने आणि प्रसन्न वेळेत आपल्या घरात आगमन होईल. तर आता जाणून घेऊ की गुरुवारची महालक्ष्मीची पूजा विधिवत आणि शास्त्रोक्त पद्धतीने पण अगदी घरातल्या साहित्यात साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी ते पाहूया. त्याआधी मला कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी नक्की लिहा. सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य जल द्यावे आणि हातामध्ये जल, फुल, अक्षदा घेऊन या व्रताचा संकल्प करावा आणि आपल्या मनातील इच्छा सांगावी. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर किंवा जिथे देव पूजा करतो तिथे पूजेची मांडणी करावी. पूजेच्या मांडणीसाठी जागा व्यवस्थित स्वच्छ झाडून गोमूत्र टाकून पुसून घ्यावी. त्यावर पाट ठेवावं, पाटावर लाल वस्त्र टाकून घ्यावं.
नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेलं अष्टदल कमल तांदळाने काढून घ्यावं. त्यावर चांदीचा किंवा तांब्याचा पितळाचा कळश स्थापन करावा. या कळशामध्ये थोडं पाणी टाकावं आणि याच्यावर स्वस्तिक काढून घ्यावं. यानंतर त्याच्यावर पाच किंवा सात आंब्याची किंवा विड्याची पाने ठेवावीत. जर तुमच्याकडे घरामध्ये दुर्वा असतील तर दुर्वा टाकावेत किंवा तुळशीपत्र टाकावे. नंतर त्यामध्ये सुपारी आणि एक रुपयाचा शिक्का टाकावा. त्यावर नारळाची स्थापना करून नारळाची शेंडी वर करून कलश ठेवायचा आहे. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकतो. कलशाच्या बाजूला लक्ष्मी मातेचा फोटो किंवा श्रीयंत्र ठेवायचा आहे आणि यासोबतच आपल्या कुलदेवतेचा देखील फोटो ठेवायचा आहे. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्यासाठी खालत्या खाली आधी तांदूळ टाकावे. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी विड्याची पाने किंवा तांदूळ टाकून त्यावर सुपारी मांडावी. पाच प्रकारचे फळे ठेवावी. फोटो समोर रांगोळी काढावी. आता ही झाली पूजेची मांडणी. आता पूजा कशी करावी ते पाहूया. सर्वप्रथम भूमीवर गंध, पुष्प, अक्षदा अर्पण करून वंदन करावे. त्यानंतर दीपपूजन करावे. दिव्याला फुल अक्षदा वाहून दीपपूजन करावे. कर्मसाक्षी दीप असतो म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे असते. नंतर घंटी पूजन करावे. घंटीला सुद्धा फुल अक्षदा वाहून घंटी पूजन करावे. सर्वप्रथम गणेशाच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक घालून त्याला त्याच्या जागेवर ठेवावे. नंतर माता लक्ष्मीच्या फोटोवर फुलाने पंचामृत शिंपडून पाणी शिंपडावे. हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून गणपती व माता लक्ष्मीची पूजा करावी. नैवेद्यासाठी गणपतीला खोबरे व माता लक्ष्मीला पाच फळे ठेवावी. त्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करावी आणि आपली इच्छा सफल होण्यासाठी विनंती करावी. नंतर श्री महालक्ष्मी या व्रताची कथा वाचावी. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरांजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीच्या पूजेला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे व उपवास करणाऱ्या व्यक्तीने उपवास सोडावा. नंतर दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यानंतर कलशातील विड्याची पाने किंवा आंब्याची पाने वाहत्या पाण्यात विसर्जित करावी. कलशातील पाणी झाडांना टाकावे. देवीची स्थापना केलेल्या जागी तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात सुख, समृद्धी, आनंद येतो आणि आपल्या घरावर देवीचा वरद हस्त राहतो. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्यनेमाने करील तो सदैव सुखी आणि समाधानी राहील. त्यामुळे सर्वांनी हे व्रत मनोभावे करावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.